नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन चॅनलमध्ये. आणि आपण आज निघालोय एका सुरेख अशा ठिकाणी, जे पूर्ण हिंदुस्थानाचं जे स्फूर्तिस्थान आहे अशा ठिकाणी आपण चाललोय. थोडंसं एक पर्सनल काम आहे मध्ये रोडमध्येच, आणि त्याच्यानंतर आपण अशा त्या स्फूर्तिस्थानाला भेट देणार आहे. तर चला निघूयात. तर मित्रांनो आता निघालोय. आजचा सारथी आपला हा आहे, बघून घ्या, नेहमीप्रमाणे जो आपल्या बरोबर असतो कायम. आज बाईक घेतलेलं नाही आहेत, कारण मध्ये असं एक पर्सनल काम आहे जिथे बाईकवर ते काम करणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे आज छोटी गाडी घेतली आहे, कारण मला व्हिडिओ शूट करायचा आहे तुमच्यासाठी. त्यामुळं सारथीला जी गाडी येते तीच गाडी घेतली आहे बरोबर. सारथीला अजून मॅन्युअल गाडी येत नाहीये.
येते बर का, येते.
सहा महिन्यापासून ओरडून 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 मी थकलोय की अरे गाडी शिक, मॅन्युअल गाडी शिक, लायसन्स आहे, गाडी चालवती ती, पण अजून हात साफ नाहीये, त्याच्यामुळे मी ती रिस्क घेतली नाहीये. <laughs> फक्त हसण्याशिवाय काय काम केलंय का? <laughs>
बोलून नाही करायचं, करून दाखवायचंय.
ओके ओके, बघूयात आपण, लवकरच तुम्हाला दिसेलच. जर गाडी लवकर शिकली तर तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. चला,
ज्युपिटर आलं.
ज्युपिटर आलं मग काय करायचं, व्हायचं ऍडमिट.
नको बाबा, म्हणजे दोन तीन वर्षात जेवढं कमव जेवढं साचवलंय ना ते अं, सात आठ दिवसात त्यांच्या मड्यावर घालायचं.
<laughs> म्हणून तर म्हणतो ना आपण नेहमी की तुम्ही व्यायाम करा.
हेल्दी राहा तर मग आहे ज्युपिटर.
व्यायाम जर नाही केला तर तुमचे आता जे तुम्ही कमवताय ना ते सगळे पैसे तुमच्या हॉस्पिटलमध्ये खर्च होणार.
मग मग काय, मग आहे ज्युपिटर.
<laughs> मग आहे ज्युपिटर. <laughs> तुला माहिती आहे का आपण कुठे चाललोय?
नाही का माहितीये की I know
तुला माहितीच नाही आपण कुठे चाललोय.
I know गाडी मी चालवतीये ना.
<laughs> तुला फक्त ते कामाची कामाचं ठिकाण आणि तो स्पॉट माहिती आहे. अजून एका ठिकाणी आपण चाललोय ते तुला बिलकुल नाही माहिती.
हो का? शेवट तर सांगायलाच लागेल ना ठिकाण आल्यावर तरी.
शेवट तर तुला कळणारच आहे ना.
<laughs>
<laughs> गाडी तूच चालवतीये. हॅलो, हा ऐका ना, मी नाशिक हायवेचा जो ब्रिज आहे, टाटा ब्रिज, तो क्रॉस करून पुढे लेफ्ट साईडला थांबलोय. हो, तर हा ठीक आहे, चालेल ना, या या. ओके ओके, हो बाय.
देव
येतो एक दहा मिनिटात.
तोपर्यंत
फुल चुकामुक झाली आमची. आणि तो हिंदी भाषिक आहे ज्याच्याकडे माझं काम आहे. त्या बिचाऱ्याला मी सांगितलं होतं की आम्ही नाशिक फाट्यावर टाटा ब्रिज क्रॉस केल्यावर थांबतो, तर तो चुकून भोसरी ब्रिज क्रॉस करून पुढे गेलाय. तर आता चाललोय तिकडे. तसं बाहेरच्या लोकांबरोबर कम्युनिकेशन करायला खूप प्रॉब्लेम होतो, कारण आपण एक ॲड्रेस सांगतो त्यांना वेगळाच वाटतो. ठीक आहे, चालायचंच, हा आपल्या लाईफस्टाईलचा म्हणजे लाईफचा पार्टच आहे. चलो भेटूयात त्यांना आता. डावीकडे घे
सिग्नल देऊ का?
आता ती गाडी. <laughs> फायनली मिल गए. <laughs> चलो फायनली काम फत्ते झालंय. बराच अर्धा पाऊण तास गेला ना.
हम्म.
अंदाजे तुला काय वाटतं आपण कुठे चाललोय?
मावशीला मग आळंदी तुळा.
यस, बरोबर ओळखलंस.
मी ऐकलं होतं सकाळी की तुळापूरला जाऊयात असं तसं.
अच्छा, मी ते व्लॉग करत होतो तेव्हा तू ऐकलं का? <laughs> मित्रांनो, गेली अर्धा तास झाले आम्ही एकाच जागे जागेवर उभे आहे. मोशी रोड पूर्णपणे जाम आहे.
One
hour later. One eternity later.
सुटलो फायनली ट्रॅफिक मधून. भयंकर ट्रॅफिक होतं. तर पोहोचतोय मित्रांनो आपण आता एक दहा मिनिटात.
आता जस्ट आम्ही तुळापूरला तुळापूरला पोहोचलोय. महाराजांचं दर्शन घ्यायचंय मस्तपैकी, त्यांच्या चरणा चरणामध्ये नतमस्तक व्हायचंय आणि त्यांची भेट आम खूप दिवसापासून चाललंय की तुळापूरला जायचंय, तुळापूरला जायचंय. एका देव धरणा धर्माला आम्हाला जायला तेवढी उत्सुकता नसते, तेवढं महाराजांच्या चरणी जायला फारच उत्सुकता असते. कोणताही गड असो, किल्ला असो, रायगड असो, काही असो, शिवनेरी असो, आम्हाला त्यांच्याशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. एखादा विठ्ठलाच्या मंदिरात जायचं म्हणलं तुकाराम महाराजांच्या मंदिरात जायचं, त्याच्या शेजारून कधी कधी जाऊ आम्ही, नको आता नको नंतर येऊ, पण एखादा गड दिसू दे एखादा आमच्या शेजारून जातात, आम्ही नक्कीच त्याला भेट देतो. त्याच्यामुळं आज आलो आता, चला भेटूया आता नेक्स्ट नेक्स्ट.
चला चला आता मंदिरात बघ जाऊयात. चलो.
हम्म.
पण आज मला काहीच माहीत नव्हतं की तुळापूरला येतोय की काय करतोय. फक्त मला सांगितलं होतं की एका ठिकाणी आपल्याला जायचंय. शेवटी आळंदी आल्यानंतर मला कळलंच की आम्ही तुळापूरला चाललोय महाराजांच्या भेटीसाठी. आणि इथे याय यायचं म्हणजे खूपच खूपच छान वाटतं. इथलं इथलं मंदिर, इथली समाधी, समाधीला पाहून पाहून ते खूपच समाधान वाटतं. महाराजांचा चेहरा पाहिला तरी आत्म्याला एक सुख सुख प्राप्त होतं. जसं शिवाजी महाराजांनी जगायला शिकवलं तसं संभाजी महाराजांनी महाराजांनी मरायचं कसं आणि स्वराज्यासाठी मरण कसं त्याग करायचा हे शिवा संभाजी महाराजांनी शिकवलेलं आहे.
तर मित्रांनो, आतमध्ये गेलो, बोलायचं होतं पण अशा ठिकाणी आलं ना की शब्द खुंटतात. ॲक्च्युली बोलण्याची फार इच्छा होती पण नाही बोलता आलो. अशा ठिकाणी फक्त असं ध्यानस्थ बसूशी वाटतं आणि फक्त महाराजांचं चिंतन करूशी वाटतं. तर आता निघतो, परतीच्या प्रवासाला सुरुवात करूयात. आता सारथी बदललाय, मी गाडी चालवतोय आणि कॅमेरामन आहे.
ओके, मी आता खूप मी आता दमलेली आहे, त्याच्यामुळं मला वाटतंय की आता मी काही ड्राईव्ह करू शकत नाहीये, म्हणून म्हटलं आता जरा थोडंसं फास्ट जायचंय.
चला.
रस्त्याची एवढी भयानक अवस्था आहे ना अमृता, हे बघ इथून टू व्हीलर जर उडाली ना तर त्याला यमदेवाची गरज नाहीये, तो डायरेक्ट ढगात वरती, डायरेक्ट वैकुंठवासी. बापरे बापरे, हे बघ खड्डे बघ.
टेरिफिक मगाशीच घेतलेत मी, मगाशी गाडी चालवली आहे इथनं. I know. जर सपोज आहे ना पावसाळ्यात जर आले ना नक्कीच गाडीला आंघोळ होईल. बघा बघा इकडे
तर मित्रांनो, त्या खराब रस्त्यावरून आम्ही तिथे एक कार्यक्रम होता तर तिकडे गेलो, तो कार्यक्रम अटेंड केला आणि अंधार झाल्यामुळे, उशीर झाल्यामुळे आम्हाला काहीच रोडवर शूट करता नाही आलं. आणि तसंही जो जातानाचा रोड होता तोच येतानाचा रोड होता, त्याच्यामुळे शूट करायला असं काही वाटलं नाही, मजा नाही वाटली. तर थोडासा वेगळा अनोखा असा प्रयोग होता. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून कळवा. आणि बस आजचा व्हिडिओ एवढाच होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थोडंसं फास्ट जायचंय आम्हाला, एका तेराव्याच्या ठिकाणी जायचंय आणि सगळ्यांचे फोन येत आहेत.
तेराव्याला जायचं सांग मी कॅमेऱ्यात.